प्रश्न विचारायला पाहिजे त्या लाडक्या मामाला. उपमुख्यमंत्री जे काही आपले शिंदे साहेब आहेत, आपले फडणवीस साहेब आहेत, त्यांना या गोष्टी विचारायला पाहिजे की तुम्ही तुम्ही कसे बोलले आणि आता काय आमचा फक्त काय मताचा वापर करून घेतला का काय तुम्ही? म्हणजे ह्या गोष्टी साऱ्या गोष्टी, कारण कसं आहे सर, रोजगाराची खूप आवश्यकता आहे ना आपल्याला. कारण सगळे ग्रॅज्युएट झालेले पोरं आहेत, एम ए झालेले पोरं आहेत, ऍडव्होकेट झालेले पोरं आहेत आणि ते सहा हजार, आठ हजार, दहा हजारावर थोड्या थोड्या गोष्टीतनी कामं करतात, थोड्या थोड्या अल्प पगारावर कामं करतात. मग त्यांना असं कुठंतरी आशा वाटते की आपण जर आज या सरकारी आस्थापने जर आपण काम केलं तर काहीतरी आपलं भविष्य याच्यामधून होईल, म्हणून ते जीव ओतून सगळ्या दुसरीकडल्या ज्या नोकऱ्या सोडून ते इकडं आस्थापनेमध्ये आलेले आहेत. तर या गोष्टीचा सुद्धा विचार व्हायला पाहिजे.
प्रमोद सर, आता बरोबर, अगदी बरोबर तुम्ही भूमिका व्यक्त केली. प्रमोद सर, तुम्ही ज्या मानसिकतेनं राणीताईंना आंदोलनाला पाठवलं तर तुमच्यासारखा विचार करणारे प्रत्येक जण नसतो. एक स्त्री घराच्या बाहेर ज्या वेळेला पडते तर तिच्यावरती अनेक सामाजिक बंधनं असतात, नैतिकतेच्या दृष्टिकोनातून असेल, सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून असेल. तर तुम्ही हा विचार समोर ठेवलात आणि ताईंना प्रत्येक आंदोलनामध्ये पाठवले याबद्दल गुरुजन चॅनलच्या वतीनं तुम्हाला सॅल्यूट आहे. अनेक सर असे अनेक प्रमोद सर आहेत, राणींचे राजे आहेत की जे त्यांच्या राणी साहेबांना आपल्या मुलीला बाहेर पाठवण्यासाठी थोडस त्यांच्या मनामध्ये कुठंतरी साहजिकच एक असतो किंवा एक थोडस संशयाची भीतीची एक भीती राहते त्यांच्या मनामध्ये.
नाही सर,
त्या सर्वांना प्रमोद सर काय मेसेज देतील?
तर मला एकच सर्वांना मेसेज द्या देऊ इच्छितो मी की ज्या वेळेस ज्या वेळेस सावित्रीबाई घराच्या बाहेर निघत होत्या ना, म्हणजे त्यावेळेस ज्यावेळेस बाया घराच्या बाहेर पण निघत नव्हत्या त्यावेळेस महात्मा फुलेंनी सावित्रीबाईंना घराच्या बाहेर काढलं. लोकांच्या लोकांनी त्यांच्यावर अक्षरशः चिखल फेकले, शेण फेकलं, थुंकी फेकल्या, गटार फेकलं, तरीही त्यांनी कधी त्यांचा लढा सोडला नाही. मग त्यांनी जे शिक्षण आपल्यापर्यंत पोहोचवलं आणि ते जे आपले मायबाप आहेत त्यांचा आदर्श आपल्या समोर आहे ना. आपण शेजाऱ्याचं ऐकत नाहीत, जे आमचे मायबाप आहेत आम्ही त्यांचं ऐकतो आणि त्यांच्या विचारधारेवर आम्ही चालणारे लोक आहोत. त्यामुळे आम्ही आमच्या मनामध्ये ह्या काही नाहीये, आम्ही त्या थोर महात्म्यांच्या ज्या विचारावर, त्यांच्या पावलावर, त्यांच्या रस्त्याने चालणारे लोक आहोत. तो इतिहास आमच्या डोळ्यापुढे आहे. म्हणून मग आम्ही तिला म्हणतो की जा, लढ, घर घरी घरी थांबायचं नाही, बाहेर लढ. झाशीची राणीचं उदाहरण देत असतो मी तिले. आता आता वऱ्हाडी म्हणजे कसं आहे की वऱ्हाडी म्हणजे हे आपली एक बोली भाषा आहे, बोली भाषा आहे. बोलल्याशिवाय आपल्याला ते गमतच नाही, कारण ते आपली कसं आपण आपण बोली भाषाच ती आहे आपली. भाषेच्या व्याकरणापेक्षा अंतःकरणाला महत्व देणारे माणसं आपण, आपण विदर्भातले लोक.
वा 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 वा, क्या बात है.
<chuckles>
बरं, मला असं वाटतं की प्रत्येक राणीला तुमच्यासारखा राजा भेटावा, जो प्रगल्भ विचारांचा असावा, जो खुल्या विचारांचा असावा, जो खऱ्या अर्थानं खरं काय, खोटं काय, चूक काय, बरोबर काय, आपल्या हक्काचं काय, त्या संदर्भामध्ये प्रत्येक स्त्रीच्या पाठी खंबीरपणे उभा राहणारा असावा. ही तुमच्याकडनं मला अनेक दिवसांची इच्छा होती तुमच्यासोबत बोलण्याची. राणीताईंशी आम्ही मुंबईच्या आंदोलनाला भेटलो, त्यावेळेला खऱ्या अर्थानं तुमची जोडी आहे अतिशय चांगली. तर एखादं उखाणं जर झालं, राणीताईंनी जर म्हटलं तर चांगलं होईल.
उखाणा मला नाही येत सर, इकडे आहे उखाणा. ते इकडे घेतात उखाणं, मला उखाणा येत नाही.
आता ही जोडी दिसून राहिली. आमच्याही मॅडमले मी विनंती करतो हातपाय जोडून, नंतर ते माझे हातपाय तोडून ठेवतील. तर त्यांनाही विनंती आहे की तुम्ही या लाईव्ह मध्ये या. हे बघा प्रमोद भाऊजी येतं,
नक्कीच, नक्कीच सर. कसं आहे सर?
ये ये इकडे ये,
हां, घ्या, घ्या. घ्या, घ्या, घ्या.
मेकअप करतो म्हणते. मी म्हणलं दोन तीन घंटे जातील ना बाई, लवकर ये ना.
हं.
<laughs> हा हा उखाणं घ्या तौरव. हा घ्या राणीताई, आठवा एखादं उखाणं. भाऊजीनं पाठ करून घेतलं असेल ना तुमच्याकडून एखादं.
काय सर?
म्हणलं अं, हे एखादं उखाणं उखाणं राणीताईले म्हणायला लावा.
<chuckles>
मला येतच नाही सर. लग्नात लग्न झाल्याच्या नंतर मला उखाणा आला नाही, माझ्यावर तर त्यांना घेतलं.
हा हा मग.